नेवासे खुर्दमध्ये म्हाळसा मोहिनीचे दगडी सुंदर मंदिर असून हे मंदिर होळकरांचे दिवाण चंद्रचूड यांनी बांधलेले आहे. याआधीचे प्राचीन मंदिराचे मस्जिदमध्ये रूपांतर केले गेल्याने हे नवीन मंदिर बांधल्याचे लोक सांगतात. या मंदिरात विष्णूची अर्धनारी मूर्ती असून शेजारी लक्ष्मीची मूर्ती आहे. दैत्य व देवांचे समुद्र मंथन येथे झाले होते व त्यावेळी विष्णूने मोहिनी रूप घेतले होते असे सांगितले जाते. या मोहिनीवर शंकर मोहित झाले होते तेव्हा शंकराचे मार्तंड भैरव अवतारात त्यांची पत्नी होण्याचे वचन विष्णूंनी दिले होते. तीच ही खंडोबाची म्हाळसा आहे अथवा तिचे रूप घेतलेली पार्वती हीच खंडोबाची म्हाळसा अशी लोकभावना आहे. नेवासे बुद्रुकमधील प्रवरे काठचे खंडोबा मंदिर सध्या बांधणीचे आहे. माळवदी मंदिराची रचना सोपा व गर्भगृह अशी आहे. गर्भगृहात खंडोबा, म्हाळसा, बाळाई यांच्या बैठ्या दगडी मूर्ती आहेत. हे म्हाळसाचे माहेर असल्याचे सांगतात. चंपाषष्ठीस येथे यात्रा भरते. नेवासे खुर्दमध्येही खंडोबाची काही लहान मंदिरे आहेत. नेवासा हे जनश्रुतीनुसार म्हाळसाचे जन्मस्थान मानले जाते. नेवासा शहराला प्राचीन परंपरा आहे. येथील कापर्दिकेश्वर मंदिरात ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली. ज्या खांबाला टेकून त्यांनी ज्ञानेश्वरीची रचना केली त्या खांबाचे ज्ञानेश्वरी मंदिर बांधण्यात आले आहे. नेवासा गावाचे खुर्द व बुद्रुक असे प्रवरा नदीने दोन भाग पडतात. येथील खुर्दमध्ये म्हाळसा मोहिनीचे व बुद्रुकमध्ये खंडोबाचे मंदिर आहे. नेवासा हे महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यामधील तालुक्याचे ठिकाण असून अहमदनगर औरंगाबाद महामार्गावरील नेवासा फाट्यापासून पाच किलोमीटर अंतरावर आहे. मग या ऐतिहासिक ठिकाणासाठी तुमच्या पुढच्या प्रवासासाठी तुमचे मत काय आहे? कृपया पुढील व्हिडिओंसाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.